नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी म्हणजे माध्यम भक्तीचे, स्वामी म्हणजे माध्यम शक्तीचे, स्वामी म्हणजे स्वरूप मांगल्याचे, स्वामी म्हणजे स्वरूप परमात्म्याचे. तुम्हाविन स्वामीराया जीवनात येईल कोण कामी, खडतर असेल रस्ता तरीही पाठीशी असतील स्वामी. कर्म असती नेहमी सुखाचे आणि दुःखाचे कारण, आशा जिथे संपती तिथे करावे स्वामींचे स्मरण. प्रयत्न केल्यावर सारी स्वप्ने होतील साकार, स्वामींच्या आशीर्वादामुळे दूर होईल सारा अंधार. दुःख व दारिद्र्य नष्ट होवो, सुख व समाधान आयुष्यात येवो, स्वामींच्या कृपेने सारे काही सुखमय आणि मंगलमय होवो. स्वामी सांगतात, मौन राहण्याचा अभ्यास व सराव करा, कारण मनामुळे आंतरिक शक्तीचा विकास होतो, मनोबळ व बुद्धिबळ वाढते. जो आळस व अहंकाराचा त्याग करतो त्याहून श्रेष्ठ पुण्यात्मा दुसरा कोणीही नाही. जो निष्काम कर्म करतो त्यालाच भक्ती मिळते. स्वार्थात अंध होऊन मनुष्य दुष्कर्म करतो, जेव्हा त्याला दुष्कर्माचे फळ मिळते तेव्हा खूप पश्चाताप होतो. म्हणून कुठलेही कर्म करताना ते योग्य आहे की अयोग्य याचा नेहमीच विचार करावा. स्वामी सांगतात, इतरांचे गुणदोष पाहणे हा सर्व दोषांमध्ये महादोष आहे. यशाची खरी चावी म्हणजे केवळ आत्मविश्वास नसून आत्मविश्वासाने निर्णय घेणेही आहे. जी माणसे नकोशी वाटतात तीच संपर्कात येतात व जी माणसे हवीशी वाटतात ती कधीच भेटत नाही. स्वामी सांगतात, आपण जशी कर्मे करतो तशाच फलांची आपल्याला प्राप्ती होते, म्हणून नेहमी अशुभ कर्मांचा त्याग करून शुभ कर्मे केली पाहिजे. स्वामी सांगतात, जे लोक वाईट मार्गाने कर्म करून कमावितात ते तर दुष्कर्म करून पाप कमावितात, परंतु जे जे लोक प्रामाणिकपणे कर्म करतात त्यांना प्रामाणिकपणे तितकेच मिळते जितके त्यांच्या भाग्यात असते. जो प्रामाणिकपणे चांगले कार्य करतो त्याच्याजवळ चांगल्या कामासाठी अनायासे पैसे आणि वस्तू येतात. स्वामी सांगतात, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे कोणत्याही कार्यातील निम्मे यश असते. कर्माचा सिद्धांत अकाट्य आहे. जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ मिळते. मग तो राजा असो की रंक असो, शेठ असो की नोकर असो. अहो, स्वतः भगवंत देखील अवतार घेऊन आलेत की कर्माचा अकाट्य सिद्धांत त्यांनाही स्वीकार करावा लागतो. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.